गदिमा प्रतिष्ठानतर्फे गेली सत्तेचाळीस वर्ष विविध पुरस्कार कलावंतांना दिले जातात. यावर्षीचे पुरस्कारांची घोषणा मी आनंद माडगुळकर, कार्यकारी विश्वस्त करतोय. यावर्षीचा गदिमा पुरस्कार अभिनेत्री आशा काळे यांना आपण देतोय. पुरस्काराचं स्वरूप एकवीस हजार रुपये, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह आहे. यानंतरचा महत्त्वाचा पुरस्कार म्हणजे गृहिणी सखी सचिव पुरस्कार. यावर्षीच्या या पुरस्काराच्या मानकरी आहेत प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे आणि या पुरस्काराचं स्वरूप अकरा हजार रुपये, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असा आहे. याच्यानंतरचा महत्त्वाचा पुर पुरस्कार म्हणजे चैत्रबन पुरस्कार आणि यावर्षीचे चैत्रबन पुरस्काराचे मानकरी आहेत नुकतेच उदयाला आलेले आणि प्रख्यातीला पावलेले पटकथाकार क्षितिज पटवर्धन. सध्या लोकप्रिय झालेल्या सिंघम अगेन या चित्रपटाची पटकथा त्यांनी लिहिली होती. शंभरपेक्षा गाणीही त्यांच्या लेखणीतनं उतरलेली आहेत. या आणखी एक गदिमा प्रतिष्ठानच्या वतीनं विद्याताई माडगुळकर आणि प्रज्ञा पाठक यांच्या स्मरणार्थ दिला जातो, त्याचं नाव आहे विद्या प्रज्ञा पुरस्कार. तर या वर्षीच्या विद्या प्रज्ञा पुरस्काराच्या मानकरी आहेत गायिका मनीषा निश्चल. भारतभर चार हजारपेक्षा जास्त विविध कलाकारांच्या बरोबर, मग त्यात अनुप जलोटा आहेत, हृदय हृदयनाथ मंगेशकर आहेत, अशा कलाकारांबरोबर त्यांनी रंगमंचीय परफॉर्मन्सेस केलेले आहेत. त्याबद्दल त्यांचा हा सन्मान आपण करतोय. पाच हजार रुपये सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावर्षीच्या समारोहाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे विख्यात भाषातज्ज्ञ, बालसाहित्यतज्ज्ञ आणि सिंधी भाषेचे तज्ज्ञ न म जोशी यांचा आपण विशेष सत्कार करत आहोत. ते गदिमांचे एक निकटवर्ती मित्रही होते. त्यांच्याकडेही गदिमांच्या खूप चांगल्या आठवणी आहेत आणि गदिमा प्रतिष्ठानवर त्यांचं पहिल्यापासून अत्यंत प्रेम आहे. या साऱ्याचा सन्मान करण्यासाठी म्हणून प्रतिष्ठान हा त्यांचा विशेष सन्मान करणार आहे. चौदा डिसेंबरला संध्याकाळी पाच वाजता टिळक स्मारक मंदिराच्या प्रेक्षागृहात हा कार्यक्रम होईल आणि या कार्यक्रमात विश्रांतीनंतर स्वरानंद प्रतिष्ठानतर्फे आशा काळे यांची आवडती गदिमा गीतं सादर करतील. सादर करते आहेत अर्थातच स्वरानंद प्रतिष्ठान.